मी संगीता प्रतापसिंग गुशिंगे, जोडवाडी सरपंच गणातून निवडणूक लढवत आहे. पंचायत समिती.
तुम्ही सरपंच असताना काय काय कामं केलेत?
मी सरपंच असताना पेवर ब्लॉक बसवले, सिमेंट रस्ता, गाय गोठे, विहीर, ग्रामपंचायत पूल, कचरा डॅम, सौर ऊर्जा प्रकल्प राबवला. अंतर्गत खोडेगाव फिल्टरमधून पाईपलाईन आणली, गावासाठी पाणी आणलं. शेतकऱ्याला रात्री पाणी भरावं लागायचं, आता दिवसा लाईट आहे.
तुम्ही निवडून आल्याच्या नंतर काय काम महिलांसाठी काय करणार?
मी निवडून आल्यावर सगळ्या गावात CCTV कॅमेरे बसवल की सगळ्या महिला सुरक्षितसाठी च्या माध्यमातून सगळ्या महिलांपर्यंत काम आणण्याचा प्रयत्न करेन. भुमरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही राहिलेले पूर्ण
राहिलेले काम
विकास करणार.
विकास कामे करू.
माझं नाव पूनम रतन गुसिंगे, मी बेंबळेचीवाडीचं राहणार आहे.
जे आपले उमेदवार आहे त्यांच्या समानावर तुम्ही काय सांगणार?
आपले उमेदवार आहे संगीता प्रताप गुसिंगे, यांचं काम चांगलंच काम आहे. जोडवाडीत काम एवढं आहे की काम सगळं पेवर ब्लॅक, पाण्याची सुविधा, गायगोठे, विहीर, घरकुल सगळे कामं झालेले. राहिलेले काम ते निवडून आल्यावर पूर्ण भुमरे साहेबाच्या माध्यमातून पूर्ण आम्हाला त्यांचा विश्वास आहे की ते पूर्ण करतील.
बरं, यांच्यावर जे विरोधकांनी जे आरोप केलेले आहेत त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
विरोधक कसे असतात, ते आरोप करतात, त्यांना काय दुसरा आरोप शिवाय दुसरं काहीच नाही. खोटं नाटं बोलायचं आणि आपलं काम काढून घ्यायचं आणि संभाजीनगरला निघून जायचं. आम्ही तर प्रॉपर इथं राहतो, आमचे उमेदवार इथं राहतात. यांचं हे पत्र्याचं घर आहे, गरीब कुटुंबातून आहे, विकासाच्या मार्गावर आहे. आणि त्यांनी भुमरे साहेबाच्या विलासबापूच्या माध्यमातून एवढं कामं केलेले आहे की रोज पलकर बसवलं, ते लाईट जे ना 24 तास राहते, त्याचा फायदा आम्हाला झालेला आहे. जोडवाडी ग्रामपंचायत माध्यमातून वावर होतं, तर ते ग्रामपंचायतचं वावर होतं, तर तिथं सौर ऊर्जाचं सगळं काम पूर्ण झालेलं आहे. तर 24 घंटे लाईट असते आम्हाला, तर त्याचा फायदा झालेला आहे.
विरोधकांनी तुमच्या उमेदवारावरती गाय गोठे विहिरीमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
विरोधकांनी ऐन निवडणुकीच्या वेळेस हे आरोप करून त्यांचा स्वतःचा फायदा होईल ह्या उद्देशानं त्यांनी हा आरोप केलेला आहे आणि ह्या आरोपात काही तथ्य नाही. त्या ग्रामपंचायतमधील जो 67 लाखाचा भ्रष्टाचार झालेला आहे, त्यांनी त्याचा इतका मोठा, सर्वात मोठा घोटाळा करून स्वतःचाच विकास केला. लोकांचा विकासावर 1 कोटीचा जो निधी आला होता भुमरे साहेबांच्या माध्यमातून, तिथं त्यांनी प्रत्यक्षात 15 ते 20 लाखाचंच काम केलेलं आहे आणि बाकीचा निधी कुठे गेलेला त्यांनी दाखवावा लोकांना. तिथं साऱ्या जनतेला दिसतंय. सर्कलमध्ये जितके आमचे गाव आहेत, 10-11 गावं जे आहेत पंचायत समिती गणातील, हे सारे लोकांना माहिती आहे की तिथं काम किती झालंय, भ्रष्टाचार किती झाला आहे. दुसऱ्यावर आरोप करण्यात काय तथ्य आहे? मी रणजित उदलगू शिंगे, खोडेगाव ग्रामपंचायत सदस्य, राहणार बेंबळेचीवाडी.
माझं नाव विठ्ठल पहलवान. मला या सर्कलमध्ये विठ्ठल पहलवान या नावानं पूर्ण कचनेर गण ओळखतात.
बरं, तुमचे उमेदवार संगीताताई गुसिंगे यांच्यावर जे आरोप लागलेले आहेत भ्रष्टाचाराचे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
ते आरोप समोरच्या उमेदवाराला काय संधी पाहिजे बोलायची, ते संधी साधून आज आपल्या निर्मळ मनाच्या महिला उमेदवार यांच्यावर तो भ्रष्टाचारचा हे मुद्दा साधून की ते उलटा चोर कोतवाल को डाटे, चोरी तेच करतो. आमच्या खोडेगावामध्ये अनेक भ्रष्टाचार झालाय. 2 कोटीची योजना होती विहीर पाईपलाईनची, ते कुठंच नाही. गावात फक्त पाईपा गाडे आणि गावाला पाणी नाही. गावात टाक्या झाल्या ते बी अर्धवट आहे. गावाला पाणी सोडलं ते बी टायमावर नाही. आणि आमच्या खोडेगावच्या पाणी फिल्टर आज बी 19, 19.5 लाख रुपये कर्ज आहे. आणि गेल्या 15 ते 20 वर्षापासून ग्रामपंचायत आमच्या ते खोडेगावचे जे कमळ ह्या कचनेर गणमधून 2 टर्म त्याचे झाले पंचायत समितीचे. पण तो काय करतो, निवडून येतो, त्याच्या आर्थिक पैशाच्या बळावर निवडून येतो आणि जो गायब होतो तो त्या गणामध्ये आणखी 5 वर्ष कोणाला तोंड दाखवत नाही. आम्ही ह्या गणामध्ये आता रणधुमाळीच्या टायमात फिरत आहे प्रचार दौऱ्यात, तर बरेचशा तांडे वस्ती इकडे तिकडे फिरलो तर ते म्हणे कल्याण नानाचे पोस्टर आम्हाला इथं लागले दिसते बॅनर. हे माणूस गेल्या 5 वर्षाला आला होता आणि आज आज हे 5 वर्षाला त्याचे बॅनर आम्हाला दिसू लागले.
बरं, तुम्ही नागरिकांना काय आव्हान करणार?
नागरिकांना हेच आवाहन करणार की जिथं तुम्हाला धनुष्यबाणचा दिसेल तिथं बटन 2 नंबरचं बटन दाबा आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करून द्या आणि आम्हाला एक संधी द्या तुमची 5 वर्षे सेवा करण्याची. त्या भुमरे साहेबांच्या आणि इलाज बापूच्या माध्यमातून तुम्हाला दाखवून देऊ की ही विकास गती कशी होती. विकास.
उमेदवाराचं नाव काय?
सो संगीताताई प्रतापसिंग गुसिंगे हे आमचे धनुष्यबाण या चिन्हाना पंचायत समिती उमेदवारी लढत आहे.
बोला. मी पूनम रतन गुशिंगे, राहणार बेंबळेचीवाडी.
एका महिला सरपंचावरती गायगोठे आणि विहिरीबद्दल जो आरोप लावण्यात आलेला आहे संगीता गुसिंगे यांच्यावरती, तुमचं काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर?
ते खोटे आरोप लावतात सगळे, जे ना खोटे आरोप लावतात सगळे, प्रोडक्टचे आरोप येते, खोटे आरोप येते सगळे. मला दुसरं बोलायचं काही अर्थ नाही, तर ते काही पण बोलू लागले.
ताई, तुम्ही सरपंच होता, तुम्ही काय काय कामं केले सांगा.
मी सरपंच असताना प्युअर ब्लॉक, सिमेंट रस्ते, गायगोठे, विहीर, ग्रामपंचायत भूमी, कचरा डॅम प्रश्न मार्गी लावले.
बरं, तुम्ही आता निवडून आल्याच्या नंतर काय करणार पुढे ते?
नंतर सगळ्या गावात CCTV कॅमेरे बसवून जेणेकरून महिला सुरक्षित राहील. पंचायत समिती मार्फत अंतर्गत महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देईल.
मार्फत इथे राहता, ताईने जे कामं काय काय केले तुम्ही सांगा तुमच्या माध्यमातून.
उमेदवारांना विजयी करा, धनुष्यबाणावर मतदान करा.
त्यांनी काय काय कामं केलेले आहेत?
आमच्या गावात ड्रेनिंग लाईन केली सरपंचानं आणि घरकुल दिले लोकांना, विहीर दिल्या आणि गट्टूचे हे रस्ते, रोड सगळे दिले आणि ग्रामपंचायतचं पण काम केलं. मशानभूमी हे काम वगैरे सगळं सरपंचाने केलं. आमच्या गावातले हे सरपंच उमेदवार आहे, यांना तुम्ही मतदान करा.
तुम्ही नागरिकांना काय तुम्ही काय आवाहन करणार?
नागरिकांना एकच आव्हान आहे माझं, सकाळी 7:30 पासून तर 5 वाजेपर्यंत मतदान चालू असतील तर 2 नंबरचं बटन दाबून मला प्रचंड मताने विजय.